मणक्यांच्या विकाराचे प्रमाण आज खूप प्रमाणात वाढलेलं आहे. विशी ते तिशीतल्या मुलांचे ऑपरेशन बघायला मिळत आहेत. खूप प्रमाणात त्यांचे ऑपरेशन होत आहेत. आता आम्ही सांगताना ह्याच्यात सांगतो की मणक्याचा विकाराचं कारण आजपर्यंत माहीत नाही, पण मानसिक तणाव हे खूप मोठ्या प्रमाणात ह्या आजारात आढळलं जातं. तर आणि आम्ही पेशंटला जेव्हा सांगतो की मानसिक तणाव हे ह्याचं सगळ्यात मोठं कारण आहे, तर त्या पेशंटला ते पटत नाही की मानसिक तणावामुळे मला मानेचा किंवा कमरेचा आजार कसा होऊ शकतो. तर जनरली आपण म्हणताना म्हणत नाही का की मनाचं ओझं मणक्यावर उमटतं. तर मानसिक तणाव तो इमोशनल असो किंवा इंटेलेक्च्युअल. इमोशनल म्हणजे तुम्हाला पर्सनल स्ट्रेस, तुम्हाला इमोशनल स्ट्रेस, भीतीचे स्ट्रेस, किंवा इंटेलेक्च्युअल म्हणजे तुमचे जॉबचे स्ट्रेस, तुमचे फायनान्शियल स्ट्रेस, तुम्हाला फॅमिली स्ट्रेस, कपल स्ट्रेस, आजकाल हे डायव्हर्सचं प्रमाण खूप वाढलंय त्याचे स्ट्रेस, जॉब ले ओव्हरचे स्ट्रेस आणि सगळ्यात महत्त्वाचं सेक्शुअल स्ट्रेस किंवा सेक्शुअल वीकनेस किंवा सेक्शुअल कमजोरता ह्या आणि किंवा सेक्शुअल अतृप्तता ह्या गोष्टींचा स्ट्रेस यंग जनरेशनवर खूप प्रमाणात जाणवलं जात आहे. किंवा ह्या आजार ज्यांना होतो त्यांच्यात प्रत्येकामध्ये स्ट्रेस बघितला जातो. आणि स्ट्रेसचा परिणाम तुमच्या मणक्यावर कसा होतो, तर जेव्हा तुम्ही मानसिकरित्या स्ट्रेसमध्ये असता तर त्याचा तुमच्या मसलवर ताण पडतो आणि मसलवर जेव्हा ताण पडतो तेव्हा मसलला मसलमध्ये पेन निर्माण होतं आणि त्या पेनचा परत स्ट्रेस तुमच्या मनावर येतो आणि अशीच सायकल ही चालू राहत तुम्हाला त्रास होतो. आता खूपदा असं असतं की जेव्हा पेन होतो तेव्हा तुम्ही हालचाल कमी करता आणि हालचाल कमी करण्यामुळं त्या जागेचं किंवा त्या पार्टचं तुम्हाला स्टिफनेस तयार होतो. त्या तुमच्या मुवमेंट्स कमी झाल्यामुळे तुमच्या हालचाल कमी होतात आणि परत त्या आजार तो त्या प्रमाणात वाढतो. असं खूपदा बघण्यात येतं. आणि मग हळूहळू हळू त्या मणक्यातलं अंतर कमी होऊन तुमची नस दबून तुम्हाला त्याचे सिमटम्स यायला लागतात. आणि मग सिमटम्स आल्यानंतर मग सिमटम्समध्ये काय काय की तुम्हाला दुखणं वाढ दुखणं दुखतं, तुम्हाला मुंग्या येतात, तुम्हाला बधीरपणा येतो आणि हे प्रमाण कधी कधी मुवमेंटपासून चालू होऊन चोवीस तासावर जातं. म्हणजे काही काही वेळा असं होतं की बुवा हालचाल केलं तरी त्याला त्रासदायक असतं, म्हणजे इथपर्यंत त्रास होतो. मानेच्या विकारामध्ये तर चक्कर येणे इतकी कॉमन की थोडीशी मान हलवली तरी चक्कर येते, डोकं दुखतं, मान दुखते, हाताला मुंग्या येतात, हाताला बधीरपणा असतो. आधी थोडी हालचाल केली किंवा आता आता लॅपटॉपवर काम असतं, खूप जण तुम्हाला बघतात की मानेला पट्टा लावून बसलेले आहेत.
असे पण खूप जण आहेत की ते हालचाल केली की लगेच दुखणं वाढतं, हालचाल केली की खूप मुंग्या येतात, चक्कर येते. तसंच कमरेच्या विकारामध्ये थोडीशी हालचाल करू शकत नाही, थोडी हालचाल केली की कंबर दुखते, पाय दुखायला लागतात, पायाला मुंग्या येतात, पायाला बधीरपणा असतो. तो चोवीस म्हणजे हालचाल नाही केली तरी चोवीस तास मुंग्या, बधीरपणा चोवीस तास असतो, पाय जड पडतात, थोडीशी हालचाल त्रासदायक होते. कधी कधी लोकांना दहा फूट दहा फूट जरी चाललं तरी त्रासदायक होतो. म्हणजे ज्या आपल्या प्राथमिक विधी लघवी संडासला जायचं म्हटलं तरी ते त्रासदायक होतं. तर ह्या सगळ्या गोष्टीला मानसिक स्ट्रेस हा खूप मोठं कारण आहे. तर आम्ही जेव्हा होमिओपॅथिक औषधोपचार करतो तेव्हा त्याचा आम्ही स्वभाव विचारतो आणि त्या स्वभावाला अनुसरून आम्ही औषधं देतो, ज्यामुळे त्याची मानसिक ताकद वाढावी, त्याची शारीरिक ताकद वाढावी आणि तो आजारातनं मुक्त व्हावा किंवा आजारातनं पूर्ण व्हावा, बरा व्हावा. पण ही कशी शक्य आहे की जशी जशी आम्ही त्याचा स्वभाव विचारतो, त्याचे ताणतणाव विचारतो, त्यामुळं आमचा जो अप्रोच असतो तो होलिस्टिक अप्रोच असतो. आणि ह्या होलिस्टिक अप्रोचमुळं जेव्हा आम्ही ह्या होलिस्टिक अप्रोचचा आम्ही जेव्हा विचार करून देतो, म्हणजे त्याची लक्षणं, त्याची लक्षणाची कारणं, कारणानंतर त्याचं मन, त्याचा स्वभाव, त्याची तणाव, ह्या सगळ्याचा विचार केल्यानंतर आम्ही औषधोपचार केला जातो. आणि जेव्हा औषधोपचार करतो त्याच्यानंतर सगळ्यात पहिली त्याचा उपयोग असा होतो की त्याला झोप चांगली लागायला लागते, त्याचं डायजेशन चांगलं व्हायला लागतं. त्याचं डायजेशन चांगलं झाल्यानंतर त्याची हळूहळू ताकद वाढते आणि जशी जशी ताकद वाढते तसतसं तो रिलॅक्स व्हायला लागतो, तो मानसिकरित्या रिलॅक्स होतो, तो बरं व्हायला मदत करायला लागतो. कारण की जेव्हा त्याला त्रास होत असतो, सगळ्यात पहिली गोष्ट त्याची झोप उडालेली असते, त्याला झोप लागत नसते, पेनमुळे झोप लागत नसते, त्याच्या इमोशनल स्ट्रेसमुळे किंवा त्याच्या मानसिक तणावामुळे झोप लागत लागत. तर सगळ्यात पहिली पार्ट आम्ही होलिस्टिक अप्रोचमुळे त्याची झोप लागते आणि जेव्हा जशी जशी त्याची झोप लागायला लागते तसा तसा तो त्याच्या आजारातनं बाहेर लागतो, कारण की बाहेर यायला लागतो. कारण जसा जसा तो मानसिकरित्या शांत व्हायला लागतो तशी तशी शरीराची ताकद वाढायला लागते, त्याचं त्याचं मसल स्ट्रेन कमी होतो. मसल स्ट्रेन कमी झाल्यानंतर त्याचं आपोआप पेन कमी होतं आणि पेन कमी झाल्यानंतर ऑटोमॅटिक सायमल्टेनियसली त्या मणक्यातलं अंतर सुधारून ती नस मोकळी होते आणि नस मोकळी झाल्यानंतर त्याला पूर्ण बरं वाटायला लागतं. असंच आम्ही जेव्हा एम आर आय करतो तेव्हा त्याला प्री आणि पोस्ट दोन्ही एम आर आय करायला सांगतो की बुवा तू आमच्याकडे औषध चालू करण्यापूर्वीचा एम आर आय आणि औषधोपचार झाल्यानंतर. तर खूपदा असं बघण्यात आलंय की त्या मणक्यातलं अंतर औषधोपचारानंतर वाढलेलं आहे. खूप जणांच्या म्हणजे हेच सर्जरी करताना ही ती नस मोकळी करण्यासाठी त्याच्यातलं अंतर वाढवलं जातं. तेच काम आम्ही औषधोपचारानंतर करतो आणि तो फोकस आजपर्यंत खूप रुग्णांमध्ये आम्हाला पॉझिटिव्ह बघण्यात येत आहे.